अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एक द्या, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. भारत माता की.
NMR पद्धती लागू करा. NMR पद्धती लागू करा. पद्धती लागू करा. NMR पद्धती लागू करा. आवाज दो. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. कामगार एकजुटीचा, कामगार आवाज दो, आवाज दो. NMR पद्धत लागू करा, NMR पद्धत लागू करा. भारत माता की.
कामगार एकता, कामगार एकता, कामगार एकता.
दादा, माझं नाव माला सोनेकर आहे. मी सिक्युरिटीमध्ये आहे आणि आज मी कामगारांच्या सपोर्टमध्ये इथे उभी आहे. कामगारांची जे काही मागण्या आहे, जे काही त्यांना न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी मी माझ्या महिलांचं नेतृत्व इथे करत आहे. आमच्यासोबत जे जे लोक इथे उपस्थित आहेत, जे पदाधिकारी इथे आलेले आहेत, त्यांच्या मी मनापासून खूप आभार मानतो की त्यांनी ह्या लोकांचा म्हणजे कामगारांचा त्यांचा मनोबल वाढवण्यासाठी ते इथे आलेले आहेत आणि मी खरंच मनापासून त्यांचा खूप आभार मानते. आमच्या युनियन लोकांचा आभार मानते.
युनियन लोकांचा आभार मानते. आमच्या ज्या मागण्या आहेत, आमच्या ज्या कामगारांच्या मागण्या आहेत ते पूर्ण झाली पाहिजे. प्रशासनाची आम्हाला त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे आणि आमच्या जे मागण्या आहेत वीज कंत्राटी कामगारांना NMR पद्धती लागू करण्याचा ते झालाच पाहिजे आणि 24 कालावधीत 30% जे पूरक भत्ता वाढण्याकरिता जे आज इथे आपण उपस्थित आहोत तेही वाढलेले पाहिजे. वीज कंत्राटी कामगारांना अपघात झाला तर 15 लाख रुपये आणि कुटुंबांना मेडिकेम केम आणि योजनामार्फत 15 लाख रुपयांची योजना सुरूच करावी आणि इतर 17 आमच्या मागण्या आहेत ते पूर्ण झाल्याच पाहिजे. मी माझ्या महिलांतर्फे, माझ्या कामगार जे कंत्राटी कामगार आहेत त्यांच्यातर्फे न्यायालयांना आणि आमच्या जे प्रशासकीय आहेत त्यांना न्याय मागण्याची ही माझी हे आहे की त्यांनी आमच्या या मागण्या पूर्ण करावेत, हे आमच्या मनापासून त्यांना विनंती आहे. असे म्हणून मी माझे दोन शब्द. माला सोनेकर.